नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक स्माईल कोलगेट स्माईल ताईसाठी, एक कोलमे कोलगेट स्माईल युनिवर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. हसत जगा म्हणजे दुःखांना सुद्धा टाटा बाय बाय करायला आपल्याला जास्त हे पडतं की जर जेव्हा निगेटिव्ह विचारांमध्ये तुम्ही गुंतत असाल त्यावेळी एक स्माईल ताईनं सांगितली हे आठवत चला आणि एक गोड स्माईल स्वतःच्या चेहऱ्यावर घ्या, म्हणजे निगेटिव्ह विचारातनं बाहेर यायला मदत होते. आठ एप्रिल आली आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येला केलेले उपाय हे जास्तीत जास्त फायदेशीर ठरतात. तर सोमवती अमावस्येला काय काय उपाय करायचे आहेत म्हणजे त्या अमावस्येचा आपण लाभ घेऊ शकू. तर सगळ्यात मोठं सोमवती अमावस्येला गंगास्नान हे जास्त मानलं जातं की आपण गंगा स्नान करावं म्हणजे आपल्याला पुण्य प्राप्त होतं. तर आपल्याकडं गंगा वॉटर असेल ते थोडंसं घाला आणि स्नान करा, किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी नदी वगैरे या स्थानी स्नान करा. दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की कोणत्याही महिलेनं एकशे आठ प्रदक्षिणा जर पिंपळदेवाला घातल्या तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं असं शास्त्र सांगतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय पण त्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर पिंपळाला तुपाचा दिवा लावलात तुम्ही, पिंपळच्या झाडाला संध्याकाळच्या वेळी तुपाचा दिवा लावलात किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावलात तर आयुष्यात वृद्धी होते, आपल्या घरातल्या सगळ्यांचं आयुष्य वाढतं, आजारपण कमी होतं हे आहे. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला घराच्या वरती जर मो घर मोकळं असेल तर घराच्या अवतीभोवती जर दही भाताचं आपण शिंपडलं तर आपल्याला दहीभात चारी बाजूनी जर शिंपडला किंवा जर तशी सोय नसेल तर टेरेसवर बाल्कनीमध्ये थोडासा दहीभात ठेवला आणि तो जर खाल्ला कुणी तर खाल्ला, नाही तर दुसऱ्या दिवशी डस्टबिनमध्ये टाकला तर यामुळं पितृशांती होते. किंवा जर बाहेरील बाधा भूत प्रेत योनीमध्ये जे कुणी बसलेले असतात या सगळ्यांना शांती मिळते. त्यामुळे सोमवती अमावस्येला संपूर्ण घराच्या भोवती आपण दहीभाताचा शिंतोडा करायचा आहे किंवा मग छोटासा दहीभात द्रोणामध्ये घेऊन आपल्या टेरेसवर ठेवायचा आहे, आपल्या बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दहीभात एखाद्या झाडाखाली टाका किंवा मग डस्टबिनमध्ये टाका. पण शक्यतो झाडाखाली टाकला तर मुंग्या पाखरं कुणीतरी खातील आणि ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल किंवा जे प्रेतयोनीमध्ये तुमच्या आसपास भटकत असतील त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे सोमवती अमावस्या जाऊ देऊ नका. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला तुम्ही दारामध्ये मनी कॅन्डल लावू शकता. जी हा सगळ्या हर्ब्स वापरून आपण जी मनी कॅन्डल केली आहे ती जर रात्रभर तुम्ही लावून ठेवली तर लक्ष्मी प्राप्तीसारखा दुसरा तिसरा कोणताही मार्ग त्यातनं नाही. कारण अमावस्येलाच लक्ष्मीपूजन होतं हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामध्ये सोमवती अमावस्या पण आहे. त्यामुळं एक तर तुपाचा दिवा, त्यामध्ये थोडंसं केसर, एक वेलची घालून तुम्ही रात्रभर बाहेर लावू शकता. त्याला मोलीची वात घाला लाल, म्हणजे लक्ष्मी आकर्षित होईल. या प्रकारची पंती पण तुम्ही लावू शकता. किंवा ज्यांना वेळ नाहीये त्यांनी मनी कॅन्डल घ्या. मनी कॅन्डल, मोठी मनी कॅन्डल ऑफरमध्ये आहे आज, अतिशय कमी दरामध्ये मिळणार आहे. दोन चार घेऊन ठेवा, एवढा कमी दर आज मनी कॅन्डलचा आहे. तर मनी कॅन्डल तुम्ही रात्री लावू शकता. रात्रभर मनी कॅन्डल पाच सहा तास ती जळती, त्याच्यामुळं दुसरा कुठलाही उपाय करायचं कारण नाही. त्याच्यावर तुमच्या पैशासाठी पॉवरफुल रेकी करून दिली जाईल. तुमच्या घरामधली निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढून पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या घरामध्ये आकर्षित होईल. या प्रकारची रेकी मनी कॅन्डलवर करून दिली जाईल. त्यामुळं सोमवती अमावस्येला प्रत्येकाच्या घरी मनी कॅन्डल असणं अतिशय गरजेचं आहे आणि नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये केसर आणि वेलची घालून तो दिवा रात्रभर बाहेर ठेवा. तर हे होते सोमवती अमावस्येचे भरपूर सारे अजून भरपूर सारे उपाय की तुम्ही तुमचे कपडे दान करू शकता. स्वच्छ कपडे, ज्याला आजारपण जास्त आहे, ज्याला वाटतं आपल्यावर कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, काहीतरी बाहेरची बाधा आपल्यावर आहे, त्या सगळ्यांनी आपले वापरलेले कपडे स्वच्छ धुवून त्या दिवशी दान करा, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर अजून एक सोमवती अमावस्येपासून सुरुवात करून त्याचा शेवट तुम्ही पुढच्या अमावस्येला करू शकता तसा उपाय तुम्हाला सांगते की जी माणसं, जी मुलं, जे पती, ज्या पत्नी, कुणीही असो घरातलं, जे चिडचिड करतं, जे ऐकत नाही, जे उलटं बोलतं, त्यांच्या आयुष्यातले मार्ग ओपन होत नाहीयेत, त्या सगळ्यांसाठी एकमेव रामबाण उपाय म्हणजे झोपताना आपल्या उशापाशी फुलपात्र्यात, स्टीलच्या फुलपात्र्यामध्ये, स्टीलच्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये रोज एक रुपयाचा कॉईन घालायचा आणि झोपून जायचं. सकाळी उठल्या उठल्या हेच काम करायचं, एक रुपयाचा कॉईन काढायचा आणि एखाद्या दुसऱ्या डबीमध्ये ठेवायचा आणि ते पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला, आपल्या घरातल्या झाडांना घातलं तरी चालेल. संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा ही त्यांची निघते आणि पॉझिटिव्ह ऊर्जेनं ती माणसं जसा जसे दिवस चढतील तसे तसे ते भरत जातात. त्यानंतर तीस रुपये ज्यावेळी किंवा एकतीस रुपये तुमच्याकडे होतील, तुमचा पिरियड असो, तुमचं काही असो, कंटिन्यू सुतक असो, ही रेमेडी तुम्ही करू शकता. कंटिन्यू करणं ह्याला गरजेचं आहे त्रेचाळीस दिवसांसाठी. ज्यावेळी तुमच्याकडे त्रेचाळीस रुपये साठतील पूर्ण, त्याच्यानंतर तुम्ही ते कुठल्याही पेटीमध्ये दान करू शकता किंवा आपल्या घरी येणाऱ्या ज्या आपल्या हाताखालचे कामगार असतात किंवा तुमच्या कंपनीमध्ये कुठेही जे हाताखालचे कामगार असतात किंवा रस्त्यावर केर जा काढणारे वगैरे जे कामगार असतात, आपल्या अपार्टमेंटमध्ये कोणी फरशी पुसणारं, केर काढणारं, वॉचमन असे जे असतात, त्या कुणालाही ते त्रेचाळीस रुपये तुम्ही देऊ शकता. ते जर तसे घेत नसेल तर त्या त्रेचाळीस रुपयाचा काहीतरी खाऊ घ्या, बिस्किट घ्या, मिठाई घ्या, चॉकलेट्स घ्या आणि ते त्यांना देऊन टाका. त्याच्यातलं स्वतः खाऊ नका, तर त्यांना द्या. यामुळं पॉवरफुल जी निगेटिव्ह एनर्जी आपल्या अंगामध्ये किंवा घरामध्ये भरलेली असते ती त्या पाण्यामध्ये उतरते आणि त्रेचाळीस दिवसामध्ये ती व्यक्तीचं डोकं हे शांत होतं. किंवा जर एन्झायटी असेल, डिप्रेशन असेल, त्यातनं सुद्धा पाणी आहे, चंद्र आहे, हा मार्ग निघायला खूप सोपं होतं, खूप बरं वाटतं या उपायामुळं. तर चला अमावस्येपासनं हे सारे उपाय चालू करा. मी सांगायला लागले तर ओळीनं असे बाहेर येत राहतील उपाय आणि संपणार नाही, व्हिडिओ मोठे होतात. तर चला सोमवती अमावस्येसाठी स्पेशल व्हिडिओ, स्पेशल सगळे तुम्हाला मी सांगितलेले आहेत, तसे करा. आणि चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. वरती दिलेल्या नंबरवर ऑफर खूप छान छान चालू आहेत, तिथं येऊन एकदा भेट जरूर द्या. व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि विचारा किमती, तुम्हाला तुमच्या वस्तू तुमच्यापर्यंत मिळतील किंवा तिथं मी तुमच्याशी बोलेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.